नाही, आज सकाळी 7:30ला, आता उद्या अनंत चतुर्दशी आहे, गणपतींचं विसर्जन होईल. आज मला संधी मिळाली, आज वेळ मिळाला, मी सकाळ सकाळ आज सपत्नीक दगडूशेठ हलवाईंचं दर्शन घ्यायला आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो. नुसतं दर्शन करणं किंवा एक उत्सव साजरा करणं ही भूमिका ह्या ट्रस्टची नाही आहे, कारण आतापर्यंत ह्या ट्रस्टचं सामाजिक उपक्रम प्रचंड प्रमाणात राबवले, जनोपयोगी कार्य अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्याबद्दल मी ह्या सर्व ट्रस्टींचं, इथल्या अध्यक्षांचं मनापासून महाराष्ट्र शासनातर्फे त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपली अशीच सेवा भविष्यातसुद्धा कार्यरत राहावी ही त्यांना नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो.